सो मित्रांनो, पाहू शकता भुंगाची शर्यत जमलेली आहे आणि भुंगा नेहमी आला की मैदानात दंगा करतो. आणि सांगा पटापट श- भुंगाचा पैरा कोण असणार आहे लवकर. मी तर आता सांगणारच पैरा कोण आहे, पण तुम्ही पण पटकन सांगा. तुम्हाला एक काही सेकंद देतो. बघा, भुंगा निघाला शर्यतीसाठी. आणि मित्रांनो, चला, भुंगाचा पैरा आहे सैराट आणि सैराट आणि भुंगा धावणार आहे या अंजप मैदानात. सो काय वाटतं, आज मैदान गाजवायला सज्ज झाले भुंगा. मित्रांनो, महत्त्वपूर्ण अपडेट आहे. अ, भुंगाच्या पैरात असणारे सैराट आणि विरोधात आहे घोटचा सर्जा आणि अ, संदीपभाई माले यांचा अर्जुन. नक्कीच शर्यत चांगली पाहायला भेटणार आहे आपल्याला. सो ही अपडेट तुम्हाला कशी वाटली सांगा. अपडेट असेच भेटण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.